मैत्रिणींनो, दरवेळी महागड्याच वस्तू आपलं काम करतात असं काही नाही, तेच काम काही स्वस्तात मस्त वस्तू देखील करतात. आजही मी Amazon Bazaarमधून काही स्वस्तात मस्त वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट लिंक Amazon Bazaarची मिळेल. बघूयात या कोणत्या वस्तू आहेत. Amazonने नवीनच Amazon Bazaar launch केलेला आहे, ज्यामध्ये अफोर्डेबल प्रोडक्ट्स बरोबरच ₹150 cashback, 80% off on mega cashback आणि बरंच काही आहे. ऑलमोस्ट ऑल कॅटेगरीज म्हणजे Fashion, kitchen, home, electronics यामध्ये शॉपिंग करता येईल. यातील आपलं पहिलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे स्टेनलेस स्टील एग स्टीमर रॅक. ही रॅक अँटी करोजन आणि स्ट्रॉंग हीट रेझिस्टंट आहे. 3 लेग सिस्टीम असल्यामुळे अगदी स्टेबल आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही रॅक वापरता येते. आता ही एक स्टीमर रॅक असल्यामुळे सगळ्यात आधी आपण एग स्टीम करून घेऊयात. तर पहा, पातेल्यातलं पाणी छान उकळलेलं आहे, त्यावरती मी ही रॅक ठेवली आहे आणि व्यवस्थित बॅलन्स होईल अशा पद्धतीने एग्स ठेवलेले आहेत. या पद्धतीने एग्स अजिबात बॉईल करताना फुटत नाहीत. आणखी कोणत्या पद्धतीने ही रॅक वापरता येईल, तर केक बेकिंगसाठी सुद्धा मी वापरते. आता कढईमध्ये खाली मीठ टाकलेलं आहे, त्यावरती रॅक ठेवलेली आहे आणि यावरती हे केकचं भांडं. तसंच व्हेजिटेबल बॉइलिंगसाठी देखील ही रॅक खूप उपयोगात येते. अगदी महागड्या स्टीमरचं काम ही छोटीशी रॅक देखील करते आहे. तर आत्ताच पाहिलं तुम्ही, ही एक स्टीमर रॅक आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. स्टीमर जर सेपरेट तुमच्याकडे नसेल आणि महागाईचा स्टीमर लगेचच खरेदी करण्याची इच्छाही नसेल तर अशी ही रॅक तुमच्या खूप उपयोगी येईल. या आहेत झिपलॉक रियुजेबल ट्रान्सपरंट बॅग. फळं, भाज्या, स्नॅक्स आणि शिल्लक राहिलेले पदार्थ स्टोअर करण्यासाठी परफेक्ट आहेत. फक्त 217 रुपीजमध्ये 10 झिपर बॅग मिळतात. एअरटाईट, वॉटरप्रूफ आणि लीक प्रूफ आहेत, त्यामुळे आतमध्ये स्टोअर केलेला कोणताही पदार्थ अगदी फ्रेश राहतो. मी तर ॲज अ व्हॅक्यूम बॅग म्हणून देखील वापरते. संपूर्ण हवा या बॅगमधली काढून टाकते आणि मग हे पदार्थ फ्रीजमध्ये स्टोअर करते. त्यामुळे जास्त काळापर्यंत हे पदार्थ कट केले असले तरी फ्रेश राहतात. जनरली भाज्यांच्या पेंड्या तर खूप मोठ्या मोठ्या असतात आणि एका बॅगमध्ये सहजासहजी त्या बसत नाहीत, पण या बॅगची कपॅसिटी खूप मोठी आहे, त्यामुळे अगदी कितीही मोठी भाजीची पेंडी असेल तरी देखील ती या बॅगमध्ये व्यवस्थित बसते. आणि व्हॅक्यूम क्रिएट केल्यामुळे भाजी अगदी 15 दिवस जरी वापरली नाही तरी देखील आहे तशी ती फ्रेश राहते. या बॅग्स रियुजेबल आहेत. वॉर्म वॉटर आणि सोपच्या साहाय्याने अगदी स्वच्छ निघतात, त्यामुळे अगदी लॉंग टर्मसाठी आपण या बॅग्स वापरू शकतो. मल्टीपर्पज आहेत, म्हणजे भाज्या तर यामध्ये स्टोअर करता येतीलच, शिवाय कडधान्य जरी असतील त्यासाठी आपल्या घरामध्ये जर डबे नसतील तर ते देखील या बॅग्समध्ये स्टोअर करता येतील. म्हणजे एकाच डब्यात आपण या बॅगमुळे 2-3 पदार्थ ठेवू शकतो.
तर या फ्रीजमध्ये वेगवेगळ्या भाज्या स्टोअर करण्यासाठी ह्या बॅग खूप उपयोगाला येतील. तसंच तुम्ही अगदी फ्रीजच्या बाहेर देखील, जसं मी दाखवलं तुम्हाला, आपण डाळी वगैरे स्टोअर केल्या, तर अगदी तुमच्या आयडियानी तुम्हाला हव्या त्या पद्धतीने या बॅग्स वापरता येतील. म्हणजे मल्टीपर्पज बॅग्स आहेत आणि क्वालिटी सुद्धा एकदम चांगली आहे. झिपलॉक आहे, त्यामुळे छानपैकी एअर टाईट भाज्या याच्यामध्ये बसतात. तर शक्यतो मी या बॅग सध्या फ्रीजमध्ये वापरते आहे. फ्रुट्स वगैरे कट केले तर काय होतं, त्याचा कधी कधी वास बाहेर फ्रीजमध्ये पसरतो आणि ते फ्रूट सुद्धा खराब होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस जर झिपलॉक बॅगमध्ये अगदी कट करून सुद्धा जरी स्टोअर केले तरी सुद्धा ते छान फ्रेश राहतात. हा आहे रोटेटिंग स्टोरेज ट्रे किंवा आपण याला स्पिनिंग ऑर्गनायझर सुद्धा म्हणू शकतो. आपल्या kitchen ला एकदम सिंपल आणि स्टायलिश लुक देणारा असा हा ट्रे आहे. Kitchen table, pantry, shelf, outdoor अगदी कुठेही वापरता येईल. डायनिंग टेबलवर फ्रूट स्टोरेजसाठी वापरता येईल. दिसायलाही अगदी सिंपल पण आकर्षक. आपल्या कॅबिनेट्समध्ये पहा, बऱ्याचशा बरण्या अशा पाठीमागे असतात जिथे आपला सहजासहजी हात पोचत नाही. अशा वेळी या बरण्या जर आपण अशा या रोटेटिंग ट्रेमध्ये जर ऑर्गनाईज केल्या तर आपल्याला इझी ॲक्सेस मिळेल. म्हणजे पहा, आता या बरण्या मी या रॅकमध्ये स्टोअर केलेल्या आहेत आणि ही रॅक शेल्फमध्ये ठेवली. आता रोटेटिंग रॅक असल्यामुळे मागे गेलेली बरणी देखील अशी पुढे येईल आणि आपल्याला इझिली ती काढता येईल. मला तर हा रोटेटिंग स्टोरेज ट्रे खूप उपयोगात आला. खूप वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या रॅकमध्ये या ट्रेचा वापर करू शकता. हा आहे स्टेनलेस स्टीलचा डो स्क्रेपर किंवा आपण याला चॉपर देखील म्हणू शकतो. वुडन हँडल आणि स्केल रुलर असणारा असा हा स्क्रेपर आहे. फूड ग्रेड स्टेनलेस स्टील यामध्ये वापरलेला आहे. आता याचा उपयोग जास्त करून पिझ्झा, बर्गर किंवा सँडविच कट करण्यासाठी होतो. आता तुम्ही म्हणाल सुरीने काम होत नाही का? तर होतं, सुरीने देखील हे काम होतं, पण फूड स्क्रेपर हा स्ट्रेट आहे, इझी टू हँडल आहे, त्यामुळे आपलं काम इंटरेस्टिंग होतं. आता एवढंच नाही तर रोजच्या भाज्या देखील या स्क्रेपरच्या साहाय्याने अगदी मस्त कट होतात आपल्याला हव्या तशा. तर आता पिझ्झा, बर्गर, पाव याच्यासाठी ज्यावेळेस आपण डो तयार करतो ना, तर त्याचे व्यवस्थित एकसारखे कट करणं महत्वाचे असतात. सो त्यासाठी सुद्धा हा डो स्क्रेपर खूप उपयोगी येतो. म्हणजे रेग्युलर यूजमध्ये आपण मी आता तुम्हाला जे युजेस दाखवले त्यासाठी तर उपयोगी येतोच, पण शिवाय एक मेन पर्पज जर असं तुम्ही म्हणाल तर जे डो आपण तयार करतो त्यासाठी हा आहे, त्यामुळे याचं नावच आहे डो स्क्रेपर.
हा आहे सिग्नोवेअरचा stainless steel storage container, airtight आणि लीक प्रूफ. स्टेनलेस स्टील जरी असला तरी देखील मायक्रोवेव्ह सेफ आणि फ्रीजर सेफ आहे. बाहेरचं कव्हर हे BPA free plastic आहे, त्यामुळे लॉंग टर्मसाठी यूज करता येईल. लीड म्हणजे झाकण देखील BPA free आणि एअरटाईट आहे. कॉम्पॅक्ट साईज आणि लाईट वेट असल्यामुळे कमी जागा लागते. थोडासा पदार्थ शिल्लक राहिला तर तो फ्रीजमध्ये स्टोअर करता येईल. एकदम कलरफुल असल्यामुळे आपल्या kitchen ला स्टायलिश लुक देखील यामुळे मिळतो. तर स्टेनलेस स्टीलचा हा स्टोरेज कंटेनर एक छानपैकी असा छान डबा आहे. तर हा डबा खूप वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येईल. तर पहा, फ्रीजर सेफ सुद्धा आहे आणि मायक्रोवेव्ह सेफ सुद्धा आहे. म्हणजे भाजी जर एखादी उरली आणि ती तुम्हाला गरम करायची असेल तर डायरेक्ट या डब्यामध्ये स्टोअर करून हा डबा तुम्ही डायरेक्ट मायक्रोवेव्हमध्ये यूज करू शकता. त्यामुळे अगदी उपयोगी असेल. समजा ऑफिसमध्ये वगैरे जरी तुम्हाला भाजी गरम करून खायची असेल तर तिथे देखील ऑफिसमध्ये सुद्धा कॅरी करता येऊ शकतो असा हा डबा. तर मैत्रिणींनो, या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या वस्तू Amazon Bazaarमध्ये आपल्याला खूप कमी किमतीत अवेलेबल झालेल्या आहेत. तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही सुद्धा जरूर चेकआउट करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.